Pedgaon Hind Kesari 2025 मैदानाचा फायनलचा निकाल निकाल निकाल. 10 नंबरचे मानकरी प्रदीप नाना पाटील कापूसखेड नायरा प्रदीप पाटील वाडेकर कल्याण या गाडीचा 10वा क्रमांक आला. यामध्ये रामा आणि नाशिककरांचा टायगर हे ठरले 10 नंबरचे मानकरी. 9 नंबरचे मानकरी दत्ताशेठ भिल्लारे कुमारी अन्वी अमोल नावडकर सोनगाव या गाडीचा 9वा क्रमांक आला. यामध्ये त्रिशूळ आणि रुद्रा हे ठरले 9 नंबरचे मानकरी. 8 नंबरचे मानकरी आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण या गाडीचा 8वा क्रमांक आला. यामध्ये मथुर आणि संभाजीनगरकरांचा राजा हे ठरले 8 नंबरचे मानकरी. 7 नंबरचे मानकरी आई तुळजाभवानी प्रसन्न गायत्री गोड वडगाव हवेली या गाडीचा 7वा क्रमांक आला. यामध्ये हरण्या आणि लक्षा हे ठरले 7 नंबरचे मानकरी. 6 नंबरचे मानकरी सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे आणि एकनाथ दादा पाटील कंदूर या गाडीचा 6वा क्रमांक आला. यामध्ये आदत किंग राजा आणि अर्जुन हे ठरले 6 नंबरचे मानकरी. 5 नंबरचे मानकरी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न कुमारी अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर या गाडीचा 5वा क्रमांक आला. यामध्ये पाखऱ्या आणि चित्रा हे ठरले 5 नंबरचे मानकरी. 4 नंबरचे मानकरी मोर्या प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला या गाडीचा चौथा क्रमांक आला. यामध्ये बुलेट आणि दहिवडीकरांचा पाखऱ्या हे ठरले 4 नंबरचे मानकरी. 3 नंबरचे मानकरी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडळे वाघोली या गाडीचा तिसरा क्रमांक आला. यामध्ये संभाजीनगरकरांचा चिमण्या आणि भुंगा हे ठरले 3 नंबरचे मानकरी. 2 नंबरचे मानकरी खंडोबा प्रसन्न कार्तिके अजय जाधव कलेढोण विठ्ठल नाना बुतकर या गाडीचा दुसरा क्रमांक आला. यामध्ये तेजा आणि दिवाण्या हे ठरले 2 नंबरचे मानकरी. प्रथम क्रमांकाचे मानकरी काळभैरव प्रसन्न पांडेकर आबा डोंगरे वाईकर दॉर्ली आणि शिरसवडीकर या गाडीचा प्रथम क्रमांक आला. यामध्ये शिरसवडीकरांची रायफल आणि दॉर्लीकरांचा हरण्या हे ठरले पेडगाव हिंदकेसरी 2025 मैदानाचे मानकरी.